Welcome to my channel Renuka Sari by Shivshahi. या यूट्यूब चॅनलवर तुमच्यासाठी खास लेटेस्ट trending ट्रॅडिशनल लुक देणाऱ्या पैठणी साड्या घेऊन आल्या आहे. या पैठणी साड्या तुम्ही घरबसल्या ऑनलाईन मागवू शकता. अगदी अंगाला चापून चोपून बसणाऱ्या लेटेस्ट आणि trending डिझाईन असणाऱ्या शिवशाही येवला पैठणी कलेक्शन खास तुमच्यासाठी. वर्क ब्लाऊज पीससुद्धा असणार आहे. लेटेस्ट नारायणपेठ सध्या ट्रेंडिंगमध्ये खूप व्हायरल झालेली ही साडी तुम्ही घरबसल्या ऑनलाईन मागवू शकता. सुंदर कलर कॉम्बिनेशन एकाच व्हिडिओमध्ये तुम्हाला ऑल पॅटर्न पाहायला मिळणार आहे आणि तुम्ही याचे रिव्ह्यू पण पाहू शकता आणि त्यानुसार आपली फेवरेट कलर चॉईस करून स्क्रीनशॉट आमच्या व्हॉट्सअप नंबरला पाठवून आपली साडी बुक करू शकता. मॉडेलचे सुंदर फोटो आपल्याला पाहायला मिळतील, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला कोणता पॅटर्न आवडला तो स्क्रीनशॉट आमच्या व्हॉट्सअप नंबरला पाठवा आणि आपली आवडती साडी बुक करा. धन्यवाद. Thank you for my YouTube channel Renuka Sari by Shivshahi.